नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यामध्ये दुष्काळ केंद्रीय पथकाची माहिती ही देण्यात आलेली आहे. त्यामुळे दुष्काळी भागामध्ये कर्जमाफी होणार का, होणार असेल तर किती लाखा रुप किती लाख रुपयापर्यंत होणार, कारण की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं काय झालं, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची योजना, त्या योजनेचं काय झालं, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत होणार का, किंवा दोन हजार एकोणीसच्या नंतर म्हणजे दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस पर्यंतची सर, सर, सरसकट कर्जमाफी होणार का, या संपूर्ण कर्जमाफी संदर्भात संपूर्ण प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात दुष्काळ केंद्रीय पथकाची माहिती ही केंद्रीय पथकाच्या माध्यमातून राज्यात दुष्काळ असल्याची सुद्धा माहिती किंवा अशी ग्वाही देण्यात आलेली आहे आणि ज्या भागात दुष्काळ त्या भागामध्ये कर्जमाफीची शक्यता आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करणार असल्याची घोषणा उपमुख उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि केंद्राचे महत्त्वपूर्ण पाऊल केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यातली दुष्काळी परिस्थिती मान्य केली आहे. कारण की मित्रांनो, याच्या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून चाळीस तालुके आणि चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला होता आणि त्यावर केंद्रीय पथक पाहणी करत करत असताना त्यांनी सुद्धा शिक्कामोर्तब शिक्कामोर्तब केलेला आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या केंद्रीय पथकाने सुद्धा राज्यातली दुष्काळी परिस्थिती मान्य केली आहे. येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वात मोठी कर्जमाफी होण्याची शक्यता आहे आणि केंद्रीय पथकाची सुद्धा यावर कबुली देण्यात आलेली आहे. चाळीस तालुके आणि चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळ किंवा याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या महसूल ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल त्या सुद्धा जिल्ह्यामध्ये या सवलती लागू होणार असल्याची सुद्धा माहिती केंद्रीय पथकाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार हे आपण अपडेट याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत मित्रांनो, संभाजीनगर, जालना, अकोला, धाराशिव, नंदुरबार, परभणी, भंडारा, नाशिक, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, पुणे, यवतमाळ, सांगली, अहमदनगर, चंद्रपूर, नागपूर, बीड, लातूर, सातारा, धुळे, हिंगोली, जळगाव, नाशिक, बुलढाणा, वर्धा आणि सोलापूर आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सवलती लागू होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. सध्या अद्यापर्यंत दोन जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. ती म्हणजे संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा जालना, जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी म्हणजे नऊ जालना जिल्ह्याची नऊशे एकाहत्तर गावाची जालना जिल्ह्यातील नऊशे एकाहत्तर गावाची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेवटी केंद्रीय पथकाने सुद्धा दुष्काळी परिस्थिती परिस्थितीचा आढावा घेऊन निश्चित केलेली आहे. आणि मित्रांनो, महत्वाचे महत्वाचा मुद्दा म्हणजे महत्व दुष्काळी पॅकेज केंद्र सरकारकडे राज्य सरकारची मागणी गेलेली आहे. दोन हजार सहाशे कोटींची मागणी करण्यात आलेली आहे आणि ही जर मागणी केंद्राने मंजूर केली आणि मंजूर तर तशी तरी होणारच आहे आणि ही जर मागणी मंजूर झाली तर राज्यातील जवळपास सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास दुष्काळी मदत मिळणार आहे. याचबरोबर शेतकरी यावर्षी कर्ज भरू शकत नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप लोन घेतलेला आहे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेलं आहे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन हजार एकोणीसच्या नंतरच आहे म्हणजे दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार वीस ला अतिवृष्टी, दोन हजार एकवीस ला अतिवृष्टी, बावीस ला अतिवृष्टी व दोन हजार तेवीस ला यावर्षी ज्या ज्या गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पडलेला आहे. त्यामुळे मागील चार वर्षाचा विचार केला तर शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेला आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडलेला असे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये हवालदिल आहे. शेतकरी कर्ज भरू शकत नाही. अशा शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करण्यात येणार आहे. आणि जवळपास जे जे अगोदरचे कर्जमाफी होती म्हणजे दोन हजार एकोणीसच्या अगोदर म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होती आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक गोड आणि आनंदाची बातमी, आणि ती आनंदाची बातमी म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन लाख रुपयापर्यंतचं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार आहे. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, याच्या अगोदरची बहुतांश शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं, बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु त्याच्यामध्ये असे काही शेतकरी होते की ते कर्जमाफीसाठी पात्र असून सुद्धा त्यांची कर्जमाफी झालेली नाही. त्याच्या आणि त्याच्याच मध्ये असे दुसरेही काही शेतकरी होते त्यांचे यादीमध्ये नाव आलेले आलेले होते, त्यांनी आधार प्रमाणीकरण केलेले केले होते, केवायसी सुद्धा केलेली होती आणि पावत्या सुद्धा निघालेले निघालेल्या होत्या. परंतु जे काही बँकेला पैसे जे ट्रान्सफर करायचे होते शासनाच्या माध्यमातून, जे काही कर्जमाफीची रक्कम होती ती शासनाच्या माध्यमातून बँकेला जमा करण्यात आलेली नाही. मग अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही. मग अशा शेतकऱ्यांसाठी जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून आठशे चौसष्ट कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि ही लवकरात लवकर कर्जमाफी होणार असे सुद्धा माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, जे जे शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना अपात्र केलेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत त्यांची कर्जमाफी दोन लाख रुपयापर्यंतची केली जाणार आहे. दोन लाख रुपयाच्या वरचं जर कर्ज असेल तर शेतकऱ्यांना स्वतः भरावं लागेल, परंतु दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज असेल तर त्यांचं सरसकट दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत ज्या ज्या शेतकऱ्यांचं नियमित कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीसच्या नंतरचं कर्ज आहे म्हणजे दोन हजार एकोणीसच्या नंतरचं कर्ज असेल तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नव्याने कर्जमाफी त्या शेतकऱ्यांची केली जाणार आहे. आणि या वर्षीचं कर्ज राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये सरसकट दुष्काळ जाहीर सुद्धा करण्याची सुद्धा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करण्याची सुद्धा ही मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केली जात आहे आणि याच मागणीला सरकार काय उत्तर देते तेही पाहणे अपेक्षित आहे. परंतु राज्यामध्ये यावर्षी विधानसभा व लोकसभेच्या निवडणुका पाहता किंवा यावर्षी दुष्काळ सदृश राज्यामध्ये परिस्थिती पाहता त्यामुळे राज्यामध्ये सरसकट कर्जमाफी होणार असल्याची सुद्धा माहिती मोठी चर्चेला उधाण येत आहे. परंतु राज्य सरकार यावर काय ठोस निर्णय घेत आहे हेही पाहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, हे झालं कर्जमाफीचा विषय. तुम्हाला जर कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कर्जमाफी संदर्भात कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, आता राज्यातील जे काही सत्तावीस जिल्हे आहेत, सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे आणि दोन हजार सहाशे कोटींची मागणी करण्यात आलेली होती. केंद्रीय पथक पाहणी करायला आलं, केंद्रीय पथकाने दुष्काळ जाहीर दुष्काळ असल्याची सुद्धा कबुली किंवा त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे आता कोणतीही अडचण नाही. राज्यातील चाळीस तालुके, चाळीस तालुक्याच्या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी मदत किती मिळणार याकडेही पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा दोन हजार सहाशे कोटी रुपयाची मागणी केलेली आहे, त्यापेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यम किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळू शकतो. आणि मित्रांनो, कारण की गंभीर स्वरूपाचा दुष्काळ राज्यामध्ये आहे अशी कबुली केंद्रीय पथकाने दिलेली आहे. आणि चार ते पाच दिवस पंधरा डिसेंबरला केंद्रीय पथक आलेलं होतं आणि सतरा ते अठरा डिसेंबर म्हणजे चार दिवस सतत त्यांनी त्यांचं काम सुरू होतं. राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये त्यांनी पाहणी केली आहे आणि पाहणी केली असता ही सर्व परिस्थिती आढळून आलेली आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून काय निर्णय हिवाळी अधिवेशनामध्ये घेतला जाऊ शकतो हे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व महत्त्वाचं असं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.